मुंबई. आशुतोष सावे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जागतिक पातळीवर अनिश्चितता असताना भारतात मात्र अभूतपूर्व स्थैर्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. या आर्थिक वर्षात देशाची वित्तीय तूट स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या चार पूर्णांक चार दशांश टक्क्यापर्यंत रोखणं शक्य असल्याचा पीडब्ल्यूसीचा अहवाल. महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला. मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीचा तर नागपूरसाठी भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध. आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडचं भारतापुढे विजयासाठी तीनशे एक धावांचं आव्हान. जागतिक पातळीवर अनिश्चितता असताना भारतात मात्र अभूतपूर्व स्थैर्य असून विकसित राष्ट्र होण्याकडे भारताची वेगवान वाटचाल सुरू असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते राजकोट इथे कच्छ आणि सौराष्ट्र प्रदेशासाठीच्या व्हायब्रंट गुजरात प्रादेशिक परिषदेत बोलत होते. कच्छ आणि सौराष्ट्रमध्ये गुंतवणूक करण्याचं आवाहन प्रधानमंत्र्यांनी यावेळी गुंतवणूकदारांना केलं. याप्रसंगी प्रधानमंत्र्यांनी तेरा ग्रीनफील्ड स्मार्ट औद्योगिक वसाहतींचं दूरस्थ पद्धतीनं उद्घाटन केलं. यावेळी उद्योगपती मुकेश अंबानी, करण अदानी, बी के गोयंका उपस्थित होते. त्याआधी प्रधानमंत्र्यांनी राजकोट इथे व्हायब्रंट गुजरात व्यापार प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. ते आज दुपारी सोमनाथ इथे सोमनाथ स्वाभिमान पर्वानिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी झाले. सोमनाथचा इतिहास हा विजय आणि पुनर्निर्माणाचा तसंच आपल्या पूर्वजांच्या पराक्रम, त्याग आणि बलिदानाचा इतिहास आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्र्यांनी यावेळी केलं. आपल्या पूर्वजांनी प्राणांचं बलिदान देऊन सोमनाथ मंदिराचं रक्षण केलं, असं प्रधानमंत्री म्हणाले.
एक हजार साल बाद भी सोमनाथ महादेव के मंदिर पर फहरा रही ध्वजा पूरी सृष्टि का आह्वान कर रही है. प्रभास पाटन तीर की इस मिट्टी का कण कण शौर्य, पराक्रम और वीरता का साक्षी है. सोमनाथ के इस स्वरूप के लिए कितने ही शिव भक्तों ने, संस्कृति के उपासकों ने, संस्कृति के ध्वज धारकों ने अपने प्राणों की आहुति दी है.
त्याआधी सोमनाथ स्वाभिमान पर्वाचा भाग म्हणून भव्य शौर्य यात्रा निघाली. गुजरातच्या विविध भागातून आलेले एकशे आठ अश्व आणि डमरू वादकांचं पथक या यात्रेमध्ये सहभागी झाले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी फुलांनी सजवलेल्या वाहनावर आरूढ होत यात्रेचं नेतृत्व केलं. विद्यमान आर्थिक वर्षात देशाची वित्तीय तूट स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या चार पूर्णांक चार दशांश टक्क्यापर्यंत रोखण्याचं उद्दिष्ट साध्य होण्याची शक्यता असल्याचं पीडब्ल्यूसी या पतमानांकन संस्थेच्या अहवालात म्हटलं आहे. ही तूट यापेक्षाही कमी राहील आणि यामुळे आर्थिक व्यवस्थापनातली भारताची मजबूत स्थिती जागतिक पातळीवर अधोरेखित होत असल्याचं या संस्थेचे प्रतिनिधी राणेन बॅनर्जी यांनी म्हटलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार भारताला एक आत्मविश्वासपूर्ण, महत्वाकांक्षी आणि स्वावलंबी राष्ट्र बनवण्याचं स्वप्न पाहत आहे. हे ध्येय साध्य करण्यासाठी प्रत्येक राज्यानं आपल्या पूर्ण क्षमतेचा उपयोग करणं आवश्यक आहे, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सांगितलं. केरळात तिरुवनंतपुरम इथे न्यू इंडिया न्यू केरळ या परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर ते आज बोलत होते. शहा यांनी यावेळी केरळच्या आयुर्वेद, माहिती तंत्रज्ञान, पर्यटन आणि क्रीडा क्षेत्रातील कामगिरीचं कौतुक केलं. या दौऱ्यात त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नवनिर्वाचित प्रतिनिधींची भेट घेऊन चर्चा केली. जर्मनीचे चॅन्सेलर फ्रीडरिच मर्झ उद्यापासून दोन दिवसांच्या भारत भेटीवर येत असून हा त्यांचा पहिलाच अधिकृत भारत दौरा आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अहमदाबाद इथे त्यांचं स्वागत करतील. उभय नेत्यांमध्ये संरक्षण, व्यापार, तंत्रज्ञान आणि शाश्वत विकास या क्षेत्रांतील धोरणात्मक भागीदारीवर चर्चा होईल. मर्झ साबरमती आश्रम आणि बंगळुरू इथल्या बॉश या संकुलालाही भेट देणार असून हा दौरा द्विपक्षीय संबंधांना नवी दिशा देणारा ठरेल, असं परराष्ट्र विभागानं म्हटलं आहे. माजी प्रधानमंत्री दिवंगत लालबहादूर शास्त्री यांच्या साठाव्या पुण्यतिथीनिमित्त आज उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी उपराष्ट्रपती भवनात त्यांना पुष्पांजली अर्पण केली. लालबहादूर शास्त्री यांचं जीवन साधेपणा, सचोटी आणि देशाप्रती असलेल्या अढळ निष्ठेचं प्रतीक आहे, असं त्यांनी समाजमाध्यमावर दिलेल्या आपल्या संदेशात. राष्ट्रीय युवा दिन आहे. स्वामी विवेकानंदांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या या दिवशी विकसित भारत युवा नेतृत्व संवादात सहभागी होणार आहेत. यावेळी ते देशभरातून आलेल्या सुमारे तीन हजार तरुणांशी तसंच आंतरराष्ट्रीय समुदायांच्या युवा प्रतिनिधींशी संवाद साधतील. भारताचा विकासाचा प्राधान्यक्रम आणि देश उभारणीची ध्येय या विषयावर युवा सहभागींनी लिहिलेल्या निबंध संग्रहाचं प्रकाशन देखील यावेळी मोदी यांच्या हस्ते होईल. युवा प्रतिनिधींमधल्या निवडक सहभागींना प्रधानमंत्र्यांसमोर त्यांच्या कल्पनांचं सादरीकरण करायची संधीही मिळणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलाय. प्रचार संपण्यासाठी केवळ तीनच दिवस राहिले असून विविध पक्षांनी प्रचारात जोर लावला आहे. जाहीर सभा, रोड शो तसंच समाज माध्यमांवर देखील प्रचाराला रंग चढला आहे. मतदानाच्या आधीचा रविवार असल्यानं आज अधिकाधिक मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न उमेदवार करत आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीसाठीचा महायुतीचा वचननामा आज मुंबईत प्रकाशित करण्यात आला. यानिमित्त आयोजित वार्ताहर परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच Republican Party of India Athawale गटाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले उपस्थित होते. कचरामुक्त मुंबईसह मुंबईचा पाणी प्रश्न मिटवून मिठी नदी स्वच्छ करण्याचं काम केलं जाईल, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितलं.
मुंबईकरता भविष्यातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा सोडवण्याच्या दृष्टीनं मला सांगताना आनंद वाटतो की अनेक वर्ष ज्या गारगाई प्रकल्पाच्या संदर्भात बोललं जात होतं, पण त्याला दोन वेळा फॉरेस्ट आणि पर्यावरणाने मंजुरी नाकारली होती, त्याच्यामध्ये आपण सगळे नॉर्म्स पूर्ण केले आणि फॉरेस्ट आणि पर्यावरणाची मंजुरी मिळवली. मिठी नदी असेल आणि वेगवेगळ्या ज्या आपल्या नद्या आहेत त्या नद्यांना देखील या ठिकाणी त्याचंही शुद्धीकरण करणं याचा एक मोठा प्लॅन आपण तयार केलाय.
मुंबईत राहणारा मराठी माणूस बाहेर जाणार नाही याची खबरदारी घेणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी बाळासाहेब ठाकरे जन्मशताब्दीनिमित्त वैद्यकीय विद्यापीठ तयार करू तसंच लघु उद्योजकांना पाच लाख रुपये बिनव्याजी कर्ज देणार असल्याचं सांगितलं. नागपूर महानगरपालिकेसाठी भाजपानं आज जाहीरनामा प्रसिद्ध केला. नागपूर जागतिक दर्जाचं शहर बनवण्यासाठी ई लायब्ररी, चार स्तरीय वाहतूक, स्काय बस सुविधा आणि विविध ठिकाणी उड्डाणपूल बांधण्याचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आज नाशिकमध्ये प्रचारसभा घेतली. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये तीस हजार कोटी रुपयांची कामं केली जाणार असून नाशिकच्या भविष्याचा विचार करून विकास केला जाईल असं त्यांनी यावेळी सांगितलं. भारतीय क्रिकेट संघाच्या यंदाच्या हंगामाचा प्रारंभ करणाऱ्या न्यूझीलंड विरुद्धच्या एकदिवसीय मालिकेत आज वडोदरा इथे सुरू असलेल्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडनं भारतापुढे विजयासाठी तीनशे एक धावांचं आव्हान ठेवलं आहे. भारतानं नाणेफेक जिंकून न्यूझीलंडला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं. न्यूझीलंडनं निर्धारित पन्नास षटकांमध्ये आठ गडी गमावून तीनशे धावा केल्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या पस्तीस षटकांमध्ये दोन गडी बाद दोनशे तेरा धावा झाल्या होत्या. शुभमन गिल आणि विराट कोहली यांनी दुसऱ्या गड्यासाठी एकशे अठरा धावांची भागीदारी केली. महिला प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत आज गुजरात जायंट्सचा सामना दिल्ली कॅपिटल्सशी होत आहे. नवी मुंबईच्या डी वाय पाटील मैदानावर सुरू असलेल्या या सामन्यात दिल्लीनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा गुजरातच्या आठ षटकांमध्ये बिनबाद चौऱ्याण्णव धावा झाल्या होत्या. येत्या चौदा जानेवारी रोजी होणाऱ्या तिन्ही सेवा दलांच्या सेवानिवृत्त जवानांच्या सन्मान दिनानिमित्त या अधिकाऱ्यांच्या विशेष संचलनाचं आयोजन आज मुंबईत मरीन ड्राईव्ह इथं करण्यात आलं होतं. जनता दलाचे माजी आमदार आणि ज्येष्ठ समाजवादी नेते गंगाधर पटणे यांचं आज नांदेड इथं वृद्धापकाळानं निधन झालं. ते पंच्याऐंशी वर्षांचे होते. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक पातळीवर अनिश्चितता असताना भारतात मात्र अभूतपूर्व स्थैर्य असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. या आर्थिक वर्षात देशाची वित्तीय तूट स्थूल राष्ट्रीय उत्पादनाच्या चार पूर्णांक चार दशांश टक्क्यापर्यंत रोखणं शक्य असल्याचा पीडब्ल्यूसीचा अहवाल. महाराष्ट्रात एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचा प्रचार शिगेला. मुंबई महापालिकेसाठी महायुतीचा तर नागपूरसाठी भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध.
आणि एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात न्यूझीलंडचं भारतापुढे विजयासाठी तीनशे एक धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.